दिगलूर तालुक्यातील निपाणी सावरगावच्या ग्रामपंचायतीने निकृष्ट दर्जाची कामे करत आहेत याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे असे म्हणणाऱ्या आकाश पाटील कोकणे यांनी ग्रामपंचायती समोर चक्क शर्ट पॅन्ट काढून निषेध व्यक्त करत सरपंच व ग्रामसेवकाबद्दल खंत व्यक्त केली आहे काल पाच फेब्रुवारी या दिवशी आप सावरगाव मध्ये शिशी रस्त्याची चौकशी आले असता हे चौकशी रुपलेले आहे का यासाठी या, या ग्रामपंचायतीचा कपडे काढून जाहीर निश्चित करता येते गाव निपाणी सावरगाव तालुका देगलूर जिल्हा नांदेड मी आकाश कोकणे राहणार निपाणी सावरगाव तालुका देगलूर या गावामध्ये प्रत्येक काम बोगस होत आहे या बोगस कामावरती मी चौकशी आणल्यास त्या जागी आरतुरीची भाषा करत आहेत व चौकशी मध्ये अंगावर येत आहेत अक्षरशः आणि दोन ते तीन वेळेस ग्रामपंचायत मध्ये मारामारी झालेली आहे माझ्या काही जीवितहाण्याची बरं वाईट झालेस सरपंच सचिन माधराव जाधव त्यांचे काका दिगांबर मारुती जाधव व परमेश्वर पिराजी ग्राम पंचायत सदस्य हर कामामध्ये पण आहे काल इथं जितेश रावसाहेब अंतापुरकर यांच्या निधीतून आलेले पाच लाख रुपयेचा सिशी रस्ता हे पण बोगस करण्यात आलेला आहे वाढीव पाईपलाईन पंधरा लाखाची स्कीम आहे हे पण अक्षरशः बोगस करून त्यांचे बिल पंधरा लाखाऐवजी नऊ नऊ लाखचे काढण्यात येत आहे ते पण चौकशी आणले असता आज आपलेला सीसी रस्ता हे बोगस पद्धतीने केलेला आहे आणि त्यांनी म्हणतात चौकशीला आलेले अधिकारी विस्तार अधिकारी पुरंदे साहेब व इंजिनियर शिंदे साहेब आणि आमच्या गावातील असलेले ग्रामसेवक हे राऊत साहेब यांनी आले असता तुमची मागणी काय सांगा म्हणत आहेत आमची मागणी काय असते तर आमची मागणी ही चौकशीची असते चौकशी का करत नाही तुम्ही तर तुम्हालाच का अडचण आहे गावामध्ये एखाद्या एखाद्यालाही अडचण नाही असं बोलत आहेत तर मी त्यांना स्पष्ट सांगलेले आहे यांनी प्रत्येक कामामध्ये बोगस काम करत आहेत त्यासाठी मलाच अडचण आहे हे एक रुपयाचा काम सुद्धा मी या गावामध्ये बोगस होऊ देणार नाही आज या ग्रामपंचायत मध्ये घरपट्टी भरून सुद्धा बोगस काम करत आहेत एक बल्ब शंभर रुपयाचे बल्ब बसित आहेत आणि एका एका बल्ब मागे चारशे चारशे रुपयाचे बिल काढता येतात हे नाली नाली न ना काढता त्यांचे बिल उचलत आहेत हे नाल्या सुद्धा अक्षरशः ग्रामपंचायतच्या अकाउंटचा इस्टिमेट व त्यांचे कॅशबुक सगळे अहवाल मागता हे अहवाल देखील देत नाहीत आणि ग्रामसेवक एकही दिवस मुख्यालय राहत नाहीत आणि त्यांनी सांगत आहेत गावचं वाटोळ करत आहेत या व्हिडिओ बनल्यानं गावात एक, बन एक सुद्धा निधी येत नाहीत गावात शंभर टक्के घर बांधा त्यांचं एक जरी बिल रुकिल त्या ग्राम पंचायत समितीमध्ये मी एक रुपया न घेता तुमचं बिल जर काढून देणार नाही दिलं तर मला आकाश म्हणू नका संडास बाथरूमला यांनी पैसे घेता येता गोट्यासाठी अक्षरशः दहा दहा हजार मागत होते पहिले गोटे सुद्धा बंद झालेले आहेत एमर्जन्सी कामाचे आणि झिलाफली योजना सुद्धा आलेली आले आहे ते जिलाफली योजना सुद्धा झाडे लावून बारा हजारचे बिल आतापर्यंत उचलण्यात आलेले आहे आणखीन त्या झाडाचे पैसे उचलण्याच्या मार्गावरती त्यांनी आहेत आज मी सात फेब्रुवारी सहा फेब्रुवारी रोजी नांदेड उपनिरीक्षक पोलीस व पोलीस ठाणा देगलूर पंचायत समिती देगणूर यांना निवेदन देऊन पोलिसामार्फत मी चौकशी आणणार आहे मला सिक्युरिटी पाहिजे या गावामध्ये इतका भ्रष्टाचार करत आहे या भ्रष्टाचाराला मी एकही दिवस वेळ जाऊ देणार नाही पंधरा रुपयाचा जरी देखील काम केले त्यांनी तरी मी त्या कामाची चौकशी आणणार आणि या कामाची चौकशी आणत असताना त्या जागी परमेश्वर पिराजी कोकणे दिगंबर मारुती जाधव सरपंच सचिन माधराव जाधव हे अंगावर येत आहेत आणि शर्ट धरत आहेत पहिले देखील दोनदा तीनदा मारहाण झालेली आहे मला काही झाल्यास सरपंच दिगंबर परमेश्वर जबाबदार राहतील आणि ही चौकशी तात्काळ लागण्यात यावी आणि हे बघा तुम्ही कचराकुंडी येथील तुम्हाला कचराकुंडी सुद्धा दाखवतो गावात <laughs> कचरा कुंडी करण्यासाठी खाली बेड असते हे कुठलाच बेड नसून करत ठात कचरा हे गावातून पाईपलाईन फुटलेली आहे अक्षरशः पाणी जात आहे गावातील हर लेकरू असो माणूस असो बिमार पडू शकते यासाठी एक रुपयाची देखील निधी ग्रामपंचायतला ठेवलेली नाही अक्षरशः झिरो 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 बॅलन्स आहे ग्रामपंचायतला एक पैप देखील फुटले तर या ग्राम पंचायत मध्ये नाही असा रुपये बसून सगळे पैसे यांनी आहेत यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि विस्तार अधिकारी हे देखील या कामासाठी दोन दोन रुपयाची टक्केवारी घेत आहेत जेही ग्रामसेवक गट विकास अधिकारी मी खुलेआम सांगत आहे की यांनी टक्केवारी घेऊन या गावामध्ये काम बोगस करण्याला पाठिंबा देत आहेत बरेच वेळेस मी कपडे काढून जाहीर आंदोलन केलेले आहे पंचायत समितीमध्ये गिरीवरती केलेली आहे पण यांनी कुठेच रूख यांच्यावर आढावा काढून यांची चौकशी करून यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही